मी माजी नगराध्यक्ष उषा कांबळे.
आकाश.
आज या ठिकाणी सावित्री माता फुले यांची पुण्यतिथीचा कार्यक्रम पुतळ्याच्या समोर आज आयोजित करण्यात आला होता. पण आजच्या दिवशी समाज बांधवाची जी भूमिका होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा रस्त्याच्या मध्यभागी यावा, पण सन्माननीय मंत्री महोदयांनी समाज बांधवाची भूमिका कुठल्याही पद्धतीने ऐकून घेतलेली नाही. ते असं म्हणत होते की आजच्या दिवशी पुतळा काढणार नाही, असं बोलत असतानाच त्यांचे काही सरकारी कर्मचारी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी पुतळ्याला लागलीच कपड्याने बांधून टाकून तो पुतळा जे सी बीच्या माध्यमातून उचलण्याचा त्यांनी आज प्रयत्न केलेला आहे. आज खरोखरच सावित्रीमाई फुले यांची पुण्यतिथी असताना आणि त्या ठिकाणी आम्ही अभिवादन करण्यासाठी आलेल्या महिला असताना आमच्या महिला भगिनीची आणि सावित्री माता फुले यांच्या प्रतिमेचं त्यांनी अतिशय वाईट पद्धतीनं या ठिकाणी अवहेलना केलेली आहे. त्या ठिकाणी सावित्री मातेच्या प्रतिमा असताना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा असताना आणि शहरातील सर्व महिला भगिनी त्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आल्या असताना प्रशासनाने आणि मंत्री महोदयाच्या आदेशाने त्या ठिकाणच्या प्रतिमा उचलून खाली टाकण्यात आल्या. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे आणि आमच्या महिलांना, आमच्या महिलांचं नेतृत्व, आमच्या महिलांना जो बनवण्यामध्ये आमचा सहभाग आहे, महिलांच्या आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांचा आज अवमान झालेला आहे आणि तो कदापिही आज आमच्या उदगीर शहरातील महिला यांनी खपवून घेतलेला नाही. आणि त्यामुळे आज या ठिकाणी सावित्री मातेच्या प्रतिमेचं या ठिकाणी अवहेलना झालेली असल्यामुळे मी स्वतः एक महिला म्हणून आणि ज्या सावित्री मातेच्यामुळे आज आम्ही या ठिकाणी स्वतः थांबून तुम्हाला आज बोलू शकतो, त्या सावित्री मातेची अवहेलना झाली म्हणून मी आज सन्माननीय मंत्री महोदयाचा जाहीर निषेध करते आणि त्यांच्या प्रशासनाचा सुद्धा जाहीर निषेध करते. आम्ही एकच विनंती केली होती की की तुम्ही आज ह्या ठिकाणी सावित्री मातेची पुण्यतिथी असताना हा पुतळा आज हलवू नका किंवा त्यांच्या प्रतिमा असताना सुद्धा तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीचं कृत्य तुम्ही करू नका. तुम्ही चौदा एप्रिलच्या नंतर किंवा करा किंवा त्यानंतरही करू शकता अशी विनंती केलेली असताना आणि त्यांनी भाषणामध्ये आम्हाला तसं हो म्हणून सांगितलं असताना सुद्धा त्यांनी आम्हाला सांगत होते आणि त्यांच्या बाजूने इकडे प्रशासनाचे लोक ते पुतळ्याला काढण्याचं काम करत होते. म्हणून आज पुतळ्याला पुतळ्याच्या ठिकाणी सावित्रीमाईच्या फोटा ठेवलेला असताना सुद्धा त्या फोटो आज हातात घेऊन काही समाज बांधवाला या ठिकाणी थांबावं लागतं. ही अत्यंत शोकांतिका आहे असं मला वाटतं आणि ही शोकांतिका आज आमच्या मनात घर करून राहिलेली आहे आणि ही कधीच भरून निघणार नाही. प्रशासनाचा आणि सन्माननीय मंत्री महोदयाचा मी जाहीर निषेध करते.